नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पाहून तोंडाला पाणी सुटलं असेल, इतकं मस्त आणि एक नंबर असं हिरव्या वाटणातलं सुकं बोंबील कसे करायचे ते आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी एक वाटी सुके बोंबील कट करून घेतलेले आहेत. तर मी काय करते, जेव्हा बाजारातून बोंबील आणले जातात त्यावेळेला मी ते स्वच्छ आधी धुते, चांगले कडकडीत उन्हामध्ये सुकवून मग असे कट करून बरणीमध्ये भरून ठेवते. म्हणजे जेव्हा आपल्याला बनवायचे असतात त्यावेळेला पटकन बनवता येतं. तर हे आता छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर एक 5 ते 7 मिनटात छान असे भाजून तयार होतात. आता हे मी भाजलेले आहेत. आता यामध्ये थंड पाणी घालायचं आहे आणि हे बोंबील जे आहेत ते भिजत ठेवायचे आहेत आपल्याला. तर भाजल्यानंतर बोंबील थोडे कडक होतात, तर त्यामुळे हे मी भिजत ठेवलेले आहेत. आता हे बोंबील भिजत आहेत तोपर्यंत आपण बोंबीलची फोडणी देऊयात. पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल आवडीनुसार कमी जास्त घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे मोहरी, त्याचबरोबर थोडंसं जिरं घालायचं आहे. यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा एक मिनिटभर व्यवस्थित असा चांगला भाजून घ्यायचा आहे. गॅसची flame medium to high flame ठेवायची. छान व्यवस्थित असा गुलाबीसर होईपर्यंत चांगला असा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि यामध्ये हिरवं वाटण घालायचं आहे. तर हिरव्या वाटणामध्ये कोथिंबीर, मिरची, आलं आणि लसूण आहे. तर हे मी घातलेलं आहे. तर मिरची तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे, कारण यामध्ये मी कोणतंही लाल तिखट वापरलेलं नाही आहे. त्यामुळे जे काय तिखटपणा हवा असेल तर तो मिरचीमधूनच आहे, हिरव्या मिरचीतून. तर त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. आणि आता यामध्ये जे भिजवलेले बोंबील होते ते यामध्ये घालायचे आणि त्यातलं जे पाणी आहे ते पाणी टाकून द्यायचं. ते पाणी यामध्ये वापरायचं नाही. तर आता हे जे बोंबील आहेत ते व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे छान या वाटणामध्ये. तर हे बोंबील खूप चविष्ट आणि अप्रतिम असे लागतात. तर आता हे छान असे मी परतून घेते. बघा, 2-3 मिनटं व्यवस्थित असं परतून घेतलं. यामध्ये हळद घातली थोडीशी आणि मी मिक्सरला वाटून घेतलं होतं, त्यामुळे मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि हे पाणी या पॅनमध्ये घातलेलं आहे. आता ह्यामध्ये व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मी पाणी आटवून घेणार आहे, जास्त पाणी आटवणार नाही आहे, कारण मला हे भाताबरोबर आणि चपातीबरोबरसुद्धा खायचं आहे. तर त्यामुळे ते 5 ते 10 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं. एक 10 मिनिटानंतर पाहू शकत असाल, मंद आचेवरती मी शिजवून घेतलेला आहे. मस्त शिजलेला आहे बोंबील व्यवस्थित असा. आता यापेक्षा मी जास्त पाणी आटवणार नाही आहे, कारण मला भातासोबतसुद्धा हे खायला आवडतं. तर भातासोबत, भाकरीसोबत अप्रतिम असे हे सुके बोंबील लागतात. तर हे पाहू शकत असाल, व्यवस्थित असे शिजलेले आहे.
तर मस्त असे हे गरमागरम हिरव्या वाटणातील सुकं बोंबील खाण्यासाठी तयार झाले आहेत. मला खात्री आहे की मासेप्रेमी जे असतील त्यांना ही डिश पाहून तोंडाला पाणी सुटलं असेल. तर मस्त अशी हे खाण्यासाठी तयार झालेली आहे हिरव्या वाटणातील सुके बोंबील. व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका अशाच चटपटीत आणि झणझणीत रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.